उत्तर सोलापूर तालुका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला वेग आला आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या काँग्रेस उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन करत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं आश्वासन दिलं. जिल्हा परिषद गट क्रमांक 22 मधून श्री भारत हरिभाऊ जाधव तर पंचायत समिती गण क्रमांक 44 मधून सौ सुरेखा मनसाजी पाटील हे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार असून काँग्रेसच्या हात या चिन्हावर मतदान करून प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलं. खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसचे स्थानिक नेतृत्व, कार्यकर्ते आणि मतदारांशी संवाद साधत विकास, लोकहित आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यांवर भर दिला. काँग्रेस पक्ष सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी नेहमीच रस्त्यावर उतरला असून निवडून आलेल्या उमेदवारांच्या माध्यमातून विकासाची घडी मजबूत केली जाईल असा विश्वास व्यक्त केला.
हे इलेक्शन, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतचं इलेक्शन खासदार आणि आमदारच्या इलेक्शनपेक्षा महत्वाचं आहे, कारण का ते तुमच्या रोजच्या जगण्याशी निगडीत आहे, तुमच्या रोजच्या जगण्याशी निगडीत आहे. तुमचाच माणूस उभा आहे. एक सर्वसामान्य घरात जन्माला आलेला हरिभाऊ जाधवजींचा मुलगा इलेक्शनला उभा राहतोय, सुरेखाताई आणि सचिन गुंड सर्वसामान्य आहे. त्यांच्या अंगात काँग्रेसचं रक्त आहे, त्यांच्या अंगात संघर्षाचं रक्त आहे. हवेच्या विरोधात आम्ही जाऊन, प्रवाहाच्या विरोधात आम्ही जाऊन लढतोय तुमच्यासाठी, म्हणून आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, कारण का आम्ही कामं करू. आमची तत्वाची लढाई आहे, लोकशाही टिकवण्याची लढाई आहे. ही जिल्हा परिषदची जी निवडणूक आहे खूप महत्वाची आहे, कारण का इकडे पण भाजप आलं तर विचार करा तुमचं काय होईल. संपेल सगळं, सगळं संपेल. कारण का मग तुमचा आवाज पण राहणार नाही, तुमच्या जमिनी जातील, तुमची घरं जातील, तुमचं पाणी तर जातच आहे. संजय गांधी सोडा, सगळंच जाईल. म्हणून ही सुरुवात इथून झाली पाहिजे. ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे. पहिल्या लढाईत आपण नव्हतो, आपलं नशीब नव्हतं की आपण त्या लढाईत लढू, पण ही ती दुसरी लढाई आहे. कारण का जे त्यावेळेस होतं, देशाचे तुकडे केलेले, तशीच ही दुसरी लढाई आहे. देशाचे तुकडे करायचा प्रयत्न करतायत. अघोषित आणीबाणी आहे आज बघितलं तर, कारण का सगळं ते करतायत. निवडणूक आयोग पण त्यांच्या खिशात आहे. आणि ह्या बीजेपी पासून मुक्त करायचं असेल तर आपल्याला आता एकत्रित येऊन शांततेत क्रांती घडवायची आहे मतदान पेटीच्या माध्यमातून. तब लढे थे गोरों से, अब लढेंगे चोरों से.
दरम्यान काँग्रेसच्या या प्रचारामुळे उत्तर सोलापूर तालुक्यात राजकीय वातावरण तापले असून कोंडी मतदारसंघामध्ये प्रचंड वातावरण तापलं आहे. या निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र एकंदरीत दिसत असल्यामुळे भारत हरिभाऊ जाधव हे जिल्हा परिषद गणातून नक्कीच निवडून येतील असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जातोय.